नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्ते सर. अ, माझं नाव तुषार प्रकाश केदार, राहणार वारवाडी, ठाकरवाडी, कडाडमाळा.
बरं, आता आपला मिरचीचा किती गुंठ्याचा प्लॉट आहे?
हा एक काय एक एक दीड गुंठ्याचा असेल.
दीड गुंठ्याचा प्लॉट आहे, बरोबर आहे.
हां.
याला काय वापरलेलं आहे आपण?
याला आम्ही कृषी अमृत, आर एन पी एच आणि सॉईल चार्जर.
हो हो, बरं, टेक्नॉलॉजी पूर्ण वापरताय.
हा पूर्ण.
हा, बरं. तर आता तुम्ही कधीची लागवड आहे ही?
आणि ही अ, साधारण मे जूनची लागवड.
बरं, तर आतापर्यंत मिरची ठेवली तुम्ही आणि मिरचीची क्वालिटी जर पाहिली तर क्वालिटी पण खूप छान आहे.
हां. हां.
ही आपण मिरची बघू शकतो.
मिरची. हो.
तुम्ही स्वतः बाजारामध्ये विकता मिरची, काय अनुभव आहे तुमचा?
हा, स्वतः विकतो आम्ही. अनुभव म्हणजे मिरची लवकर संपती आणि ताज्या असल्यामुळं गिराईक म्हणजे फिक्स, म्हणजे घेणार म्हणजे घेणार.
बर बर,
लोकांची वीस रुपये पावशेर, पंचवीस रुपये चालते, आपली तीस रुपयाच्या खाली कोण घेत नाही.
हो, तीस किलो पावशेर जाते आपली
हा, तीस रुपये पावशेर. हा, या कंडिशन.
कधी पण, म्हणजे बाजारात उतरतच नाही का?
हा, बाजार उतरतच नाही म्हणजे.
बरं, एवढा फरक का? त्यांची वीस आणि पंचवीस, तुमची तीस का?
<laughs> नाही सर, आपली क्वालिटी तशी निघते ना. म्हणजे आता हा दुसरा बार चालू आहे आपला.
बर
पहिला बाराला याच्या खाली मिरची आलीच नाही.
बर
हा, तर आता परत त्याला आर एन पी एच साईटनी भरलेले मल्चिंग काढून, म्हणजे अजून परत बार.
बर, बेसल डोस रिपीट करत राहताय तुम्ही.
हा, रिपीट करत राहतो.
बर, काय फरक पडतो? तुम्ही आता SCTवैदिक केली मिरची, तुम्ही याच्या अगोदर करत असाल केमिकलवर वगैरे, तर काय फरक पडतो?
हो. हा. केमिकलवर केले ना सर, ते आपण काय म्हणतो आक्सा किंवा मकडा रोग, व्हायरस, हे म्हणजे मोठ्या प्रमाणात म्हणजे लवकर कॅप्चर करतं.
व्हायरस, बरोबर आहे, बरोबर आहे,
आणि दुसरं म्हणजे आपले मावा तुडतुडे असेल ते सारखं चालू राहतं. आता याला आम्ही महिना दीड महिना औषध सुद्धा मारलेलं नाही, तरी याचं काय काहीच नाही, फवारणी नाही अजिबात, व्हायरस काहीच नाही.
चालूच राहतं, काहीच नाही, मिरचीला फवारणी नाही आणि व्हायरस वगैरे काहीच नाही याच्यावर. विश्वास बसेल का?
<laughs>
मिरची आहे आणि त्याच्यावर व्हायरस नाही, शक्य आहे काही?
हा, नाही.
हा, बरं, तुम्ही मावशी काहीतरी वांग्याबद्दल बोलत होता.
हा, वांगी आहे ना आमची नेहमी वांगी गिरायक पार बाजारात आता वांगी नाही तर गिरायक
हा,
हम्म.
म्हणते कधी तुमची वांगी चालू होतील.
बर,
आणि आमची वांगी चालू असली ना गिरायक पार त्यांच्या हाताने कधीच निवड करणार नाही, आम्ही देऊ तेच वांगी घेणार.
हा, म्हणजे निवडायची गरजच नाही
हा, निवडायची गरजच नाही.
हा, निवडायची गरजच नाही.
हातात वांगी घेतलेले वांगे कधी पाठी टाकणार नाही, लगेच घेणार ते डायरेक्ट डायरेक्ट.
लगे, म्हणजे डायरेक्ट निवडायचे, मोजायचे डायरेक्ट,
हा, मोजायची.
आणि कधी पण म्हणणार तुमची वांगी इतकी चविष्ट असते, दुसरी वांगी अशी लागतेच नाही आम्हाला.
हम्म. हा हा.
वाट बघतात ते.
वाट बघतात.
आपल्या समजा वांग्याचा माल नसला ना, समजा आपण दुसरीकडून घेतलं
हो
मार्केटवरून वांगी आणली ना
मार्केटवरून, आधी
हो,
तरी ते ओळखणार ही वांगी तुमची नाही आहेत,
विचारणार. <laughs>
बर,
लगेच ओळखणार. म्हटल्यावर ही वांगी चांगली लागणारच नाही अशी म्हणणार ते.
म्हणजे एवढा फरक.
हा.
फरक
म्हणजे कधीची गोष्ट आहे? आता वांगे कधी होता प्लॉट तुमच्याकडे?
वांगी आता आता आम्ही पावसाळ्यात काढून टाकतो.
आता माग हा
बर,
ह्या टायमाला लागवड असते आमची.
पावसाळ्यात.
लागवड करता,
हो,
हम्म.
म्हणजे मागच्या सीझनची गोष्ट आहे ही.
म्हणजे हा, उ- उन्हाळ्यात म्हणजे कंटिन्यू चालू असतं.
हा, मागच्या सीझनची.
बर, कसा रेट जायचं वांगे तुमचा आता?
वांगी आमची म्हणजे चांगली वीस रुपये पाव, तीसला अर्धा, दहा पंधरा कॅरेट आम्ही शनिवारी हातावर संपवतो.
हातावर
हातावर संपतो. हा
हातावर
हातावर विकता सगळं?
हा
हातावर सगळी. व्यापाऱ्यांना सुद्धा आम्ही देत नाही, हातावर सगळा माल संपवतो.
हातावर सगळं मला हातावर संपतो.
पण तुमच्या हक्काचे ग्राहक आहेत ना,
हा हातात.
हक्काचे.
म्हणजे तुम्हाला शोधत येतात बाजारामध्ये.
हा शोधतात.
शोधात येणार, पार शोधात येणार फिक्स.
आमचं फिक्स. फक्त विचारणार कोण कोणचं कोण काय आहे बुवा असं वाहन काय
हो
कोणता पण माल केला, भेंडी केली
आता. हम्म.
हो हा
तरी ते घेणार, वांगी केली तरी ते घेणार,
हा दोडका असं काय पण
बर
दोडका, कारले, सगळा माल फक्त घरचा विचारणार,
असलं तरी.
हो हा
तुमचं घरचं आहे ना?
हा
हो का लगेच घेणार.
म्हणजे एस सी टी वैदिकचं असलं तर डायरेक्ट घेणार,
हा घेणार.
हा घेणार.
पार ते चाळत नाही बसणार.
नाही, अजिबात नाही चाळत बसणार.
चाळत नाही.
आता हेच बघा ना, ही मिरची याच्यात काही चाळायची गोष्ट आहे.
हम्म,
हा चकाकी बघा ना किती, आणि प्लॉट कधीच आहे हा.
म्हणतात चकाकी किती भारी आहे तिला. हम्म.
हा.
हा आता एवढा प्लॉट राहतो का?
जून मधला प्लॉट आहे.
हा
जून मधला
जून मधला प्लॉट आहे, आतापर्यंत राहते का प्लॉट?
हा.
नाही.
आणि मग महत्वाचं म्हणजे सर याच्या खाली बघा ना, हे खाली दाखवायच्या पुढे वायर दिसतंय का?
नाही राहत.
जेवढे पान आहे तेवढे मिरची आहे.
हा
तिथे बघा ना, जेवढे पान आहे तेवढी मिरची.
हे बघा ना, हे हे बघा, हे हे बघा माल कसा लागलेला आहे खाली. हे बघा,
हम्म.
साडेसहा महिने.
साडेसहा महिन्याचा प्लॉट आहे, कोणी म्हणेल का हे?
आणि दुसरा बहार चालू झाला, पहिला बहार तर गेलाय.
दुसरा दुसरा भाग चालू झाला, पहिला
पहिला बाहेर गेलाय.
आणि मल्चिंग काढून त्याच्यात आम्ही खत भरले परत आतमध्ये.
गेला. परत परत खत घातले,
बर, आता
हम्म.
परत टाकले.
तुम्ही फरशीचा पण प्लॉट आहे आपला,
हो.
हम्म.
तुम्ही त्याला एस एस एम आणि एस जी वापरले, तर त्याचा काय अनुभव आहे?
हा अ, फरशी होती अशीच लावलेली, काकडी काढून त्याच्यावर फरशी होती.
हो बर हो हो बरोबर आहे, त्याच बेडवर.
असं कोणी लावत नाही शक्यतो लिमिटेड वगैरे म्हणून, पण आम्ही लावलेलं. हा त्याच बेडवरती.
हा
आणि त्याला फक्त एक चमचा, आपल्या घरातला एक चमचा म्हणून खत टाकलं.
हो, म्हणजे ते पळी येते अशी ती मोठी,
हो, मोठी नाही, छोटी
हा छोटी छोटी
हा छोटी
चमचा.
चमचा. हो.
चमच्यान टाकलं.
हो.
हा आपल्या हाताने कमी जास्त होऊ नये म्हणून आम्ही चमच्याने टाकलं फक्त खोडात वरती.
हा हा बर,
त्याच्यावर काय पाणी नाही ओतलं, काय नाही, आपोआप विरघळत गेलं.
काहीच नाही.
जसं अ, खाली गेलं ना तसं त्या वरती असं डेव्हलप होत गेलं.
हो, लगेच फरक दिसला तुम्हाला किती दिवसामध्ये?
हा लगेच अर्धा दिवसात लगेच.
आठ दहा दिवसामध्येच.
हो. आणि त्याचा फरक पण असा, आधी अ, म्हणजे खराब पानं, नंतर ऑटोमॅटिक थोडं चांगलं, थोडं चांगलं, त्याच्यावरती सुद्धा असं चांगलं चांगलं.
हो हो, आणखीन चांगलं
हा म्हणजे आपल्या डोळ्यांना दिसतं ना का.
चांगलं
हा हम्म.
लगेच कळतं ना ते आपल्याला,
आणि त्याच्यावर कीड वगैरे काही नाही आले.
फरक पडतो.
आणि मार्केटला आपलं सगळ्यात टॉप क्वालिटी.
काहीच नाही.
लोकांचे सातशे आठशे चाले का आपले हजार बाराशे रुपये व्हायचे.
अरे बापरे, म्हणजे रेट तर चांगला भेटलाच आहे तुम्हाला,
असलं. हा
भेटलं.
परंतु क्वालिटी म्हणजे एस एस एम एवढंच वापरलं तुम्ही.
क्वालिटी. हा
किती क्षेत्र आहे?
क्षेत्र तसं तीन चार एकर असेल टोटल.
बर, नाही नाही फक्त हे
मग त्या
फरशीचा.
फरशीचा.
फरशीचं थोडं होतं, म्हणजे अर्धा किलोची लागवड होती.
बर
आणि टोमॅटो होती चार हजार काडी.
बर
त्याचं पण असं म्हणजे गोळा माल निघाला सगळा.
बर,
हा त्याचे पण पैसे झाले.
टोमॅटो टोमॅटो सुद्धा बाजारात नेली, गिरायक खातच राहायचे नुसते.
हा खातच राहायचं.
तिथंच
हो.
हा तिथंच.
एवढी चविष्ट
घरी पण नाही.
हा मार्केटला गेलं ना,
लागायची.
हा
मार्केट.
मार्केटचे जे हमाल असतात खाली काढणारे तेच खाऊन घेणार पहिले.
हो, हमालच
हा हमालच, व्यापारी सुद्धा खाणार.
व्यापारी सुद्धा व्यापारी सुद्धा खातात.
लय भारी लागतात म्हणायचे टोमॅटो तुमचे.
व्यापारी असतात ना, ते पण खातात टोमॅटो. ते कधी कोणची
एवढी चविष्ट असेल.
हा
खात नसतात, पण आमची खाणार.
हा
असं असतं.
काय तर माहिती ना, काय बाजारात एवढे टोमॅटो आमचेच काय खाता बघ.
हा ते म्हणतात लय भारी लागतात.
हा
संपली तरी विचारत राहणार, संपली का आता? म्हटलं संपली.
पर आपलं शेवटपर्यंत जोपर्यंत माल आहे तोपर्यंत चालू असतो.
आता कधी लावणार? <laughs>
म्हणजे तुमच्या भाजीपाल्या शेतकरी म्हणजे ग्राहक अक्षरशः वाट बघतात,
हा, वाट पाहतात.
वाट बघतात कधी.
तुम्ही कधी वांगे लावणार आहे, कधी
हा,
हा हा
टोमॅटो लावणार आहे.
वांग्याला पार लय गिरायक विचारित राहिलाय आता सुद्धा, कधी चालू होती, लवकर चालू करा.
हा, वांग्याला लय गिऱ्हाईक. हम्म. भेंडी.
काल सुद्धा मी मार्केटवरून वांगी आणली, काय गिरायकाने नेली नाही.
बर,
तुमची घरची नाहीत, चांगली लागणार नाही.
<laughs>
<laughs>
आपले
म्हणजे आता तुम्ही दुसऱ्याचे आणले होते, विकायला ठेवले तुम्ही,
हा,
हा,
पण ते घेतले नाही,
विकायला ठेवले, नाही घेतले, लय गिरायक
घेतले नाही.
लगेच ओळखले.
हा, लगेच ओळख.
फिरून गेले, ओळखले ओळखले.
कस काय बरं एवढं कस काय कळतं त्यांना?
क्वालिटी वांगी दिसतात कशी मग, आणि आपल्याला खोटं बोलता येत नाही ना.
म्हणजे एस सी टी वैदिकचे बोलता येत नाही.
हा, म्हटलं घरची नाही येत
बरोबर आहे, बरोबर
आणि आम्ही पहिल्यापासून म्हणजे असं किडीचा माल असला का कधीच दिला नाही.
आता,
वांगी असो किंवा काय असो,
हो हो बरोबर आहे,
क्वालिटी.
क्वालिटी म्हणजे चांगलेच द्यायचं असं.
बरोबर आहे.
चांगलं द्यायचं.
हा
त्याच्यामुळे तर आवर्जून तुमच्याकडे येते ना ते.
हा.
हा, येतात.
आता तुम्ही एस सी टी वैदिकचं जर पिकवलं, अशी क्वालिटी जर असेल तर ते तुमच्याकडे काय येतात, क्वालिटी भेटते ना, चव
हम्म.
क्वालिटी
क्वालिटी भेटते, चव
भेटते.
भेटते, चव भेटते, चवीला
भेटते.
ते तुमचे हमखास ग्राहक आहेत ना.
चांगलं लागतंय. हा, हमखास हमखास ग्राहक.
हा, हमखास.
म्हणजे एकंदरीत तुम्ही एस सी टी वैदिकवर जे भाजीपाला, आता आपल्याकडे काय काय असतं,
आपल्याकडे सगळं टोमॅटो, मिरची, वांगी, हा,
टोमॅटो, मिरची, वांगी, फरशी,
भेंडी,
भेंडी, फरशी.
भेंडी,
फरशी,
हो.
आणखी कारले, दोडका,
कारली, दोडका ते सगळं असतं.
हा,
हा,
सगळं भाजीपाला
सगळं.
सगळं सगळं
आपल्याकडे असतो.
हा हा, जसं सीझन चालन तसं.
करायचं थोडं थोडं.
म्हणजे चार एकर मध्ये पूर्ण भाजीपाला करतो आपण,
हो, भाजीपाला
हम्म हम्म
बरोबर आहे.
आणि सगळं हातावर विकायचं तरकारी.
हातावी
हा, तर हातावर विकणार
तरकारी करणार तुम्ही, म्हणजे हातावर विकणार सगळं, व्यापाऱ्याचा काही संबंध नाही.
नाही,
नाही समज. फक्त टोमॅटो समजा जास्त केली, जास्त निघलं तरच म्हणजे
जास्त केले तर
तरच मार्केटला जायचं.
मार्केटला असं.
बर. तरी पण एकंदरीत आपलं टोमॅटो, दुसऱ्या टोमॅटो, व्यापारी काय फरक जाणवतो तुम्हाला?
फरक जाणवतो म्हणजे दुसऱ्यांचं बघून घेणार काय आहे काय नाही, बारीक मोठं.
हा बरोबर आहे. हो,
आपल्या थोडं एक दोन थोडं बारीक असलं तरी आपलं हात पण लावत नाही त्याला, डायरेक्ट जाऊ द्या. <laughs> हा, माल बघतो आणि
डायरेक्ट माल बघतो, डायरेक्ट पट्टी.
डायरेक्ट घेणार.
बाजार त्याचा काय करायचं.
बर,
लोकांचं असं उचकून बघणार खाली काय आहे, बारीक मोठं किडकं सडकं, तसं आपलं विषयच नाही.
बरोबर आहे, बरोबर.
<laughs>
नाही हे का आता हे चमकायला लागली बघा ना,
मालच आपला चांगला असतो ना. हम्म.
हा
कुठं मिरचीला काही नाही ना, कुठं थ्रिप्स ना
हा
बघा ना सर, या ना थोडं.
साठेल नाही, कुठं काही नाही, कुठं काही नाही, कुठं काहीच नाही,
ही क्वालिटी बघा ना, अशी क्वालिटी असेल कशाला काय निवडून कोण, हे
हा, मग
रोगच नाही ना, रोगच नाही.
बघा ना याच्यामध्ये पण. हो,
काहीच रोग नाही त्याच्यावर.
आणि कंटिन्यू वापरताय ना दोन तीन
हा,
हा,
वर्षापासून रेग्युलर.
कंटिन्यू.
म्हणजे तुम्ही मागच्या तीन वर्षापासून युजर आहे.
हा, तीन चार वर्ष झाले आमचे.
हा, तीन चार वर्ष. आम्ही जुन्नरचा एक बाजार करतो, नारायणगावचा एक, कळंबचा एक,
हो
आणि आता
बर
आणि दर दिवस
ओतूरचं चालू करायचं आहे
आणि
आपलं चालू असतं.
आम्हाला.
शेण शेणखत असतं त्याच्यात आपलं घरीच.
बर. मिल्क चार्जर वापरताय का?
आणि हा, मिरच्यांना वापरतो शेणखत असं डायरेक्ट.
नाही नाही, घरी गाया वगैरे आहेत का?
गाय नाही, बैल आहे.
बैल आहे.
बैल.
हम्म, बैलांचं शेणखत असतं.
बर बर,
हा,
दोन शेळ्या बकऱ्या आहेत.
त्यांना मिल्क चार्जर वापरा ना.
बकऱ्या शेळ्या. हा, बैलांना ना.
हा, बैलांना काय पण त्या सगळ्यांना काय ना वापरा, बैलांना तर वापरलं तर चांगलंच आहे, आणखीन चांगले
हा हा, चांगलं.
<laughs>
होतील, काम
<laughs>
आणि शेतीमध्ये सगळी ट्रॅक्टरनी काहीच नाही,
करतील जोमाने.
ट्रॅक्टरनी काहीच
सगळं बैल आहे.
काहीच नाही ना,
पूर्ण बैल.
नाही, सगळं बैलांनी.
मग तुम्ही ते तेवढं करताय का नाही?
बैला.
मग मिल्क चार्जर वापरा.
हा हा,
तुमचं जे शेण आहे ना, मग तुमचा खताचा कारखाना घरी सुरू व्हायला ना,
सर्व. हा
हम्म
कृषी अमृत विकत आणता का नाही?
हा,
जिथं दहा बॅग आणायच्या तिथं सात आठ आणा, बाकीचं तुमचं खत वापरा, शेणखत म्हणजे
सर.
हम्म हम्म.
गोअमृत आपलं एकदम क्वालिटी,
हा,
बोल.
डायरेक्ट ताजं वापरा, काही अडचण नाही.
ताजं.
ताजं जरी वापरलं तर या अं, पिकाच्या मुळ्या त्याच्यामध्ये जातात,
हां. हं.
हम्म हम्म हम्म.
मर नाही होत पिकाची.
मर नाही होत.
नाही होत. मर याच्यात अजिबात आम्हाला म्हणजे दिसलीच नाही, हेच नाही.
हा, मग दिसलीच नाही. म्हणजे तुम्ही मागच्या तीन चार वर्षापासून जे वापरताय
हां.
तेव्हा काय अशी झाडं लावली का ते अशी बारीकच राहायचे आणि
त्याचं हे तुम्हाला
बारीकच राहायची.
बरोबर आहे.
शेंडे लगेच येवायचे.
हो.
अशी झाडं झालीच नाही कधीच.
कधीच.
व्हायरस असायचा पुन्हा.
हम्म.
हा,
हां, व्हायरस.
व्हायरस असायचा.
आणि तुम्ही म्हणताय मिरचीला महिनाभर झालं फवारणी नाही, हे खरं आहे का?
नाही, फवारणी केलीच नाही.
फवारणी नाही. <chuckles>
हा,
नाही केली.
फवारणी नाही.
महिना झालं.
झाला महिना झाला.
<chuckles> महिन्याला जास्त झाला
विश्वास
जास्त
असेल तर.
ठेवायसारखी तर
झाले असतील.
म्हणजे पहिलं आम्ही सारखंच औषध मारा.
गोष्ट नाही हे.
आता औषध मारायचा कंटाळा आहे.
सारखेच.
<chuckles> म्हणजे पंप बघितला तर नको वाटतं आता. <chuckles>
आता तुम्हाला एस टी वैदिकची सवय लागली तेव्हा गरजच नाही फवारणी करायची.
हं, गरजच नाही.
गरजच नाही.
एकंदरीत आता इथं आजूबाजूला तुमचा हा पट्टा पूर्ण तरकारी आहे, बरोबर आहे?
हं, काय हो.
प्रत्येकाकडे भाजीपाला आहेच काय ना काही.
आहे.
आहेच हो.
त्या सर्व शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
आमचं एकच म्हणणं आहे, की एक माती जोपासा, जमीन जोपासा आणि इथून पुढं एक केमिकल, रासायनिक याच्या नादी न लागता आपलं S C T वैदिक आणि जैविक आपण हे म्हणतो अ, वैदिक हां, हे हां, पूर्ण वैदिक करा.
बरोबर आहे. एस टी वैदिक वैदिक हो, पूर्ण वैदिक करा आणि तुम्ही खा आणि दुसऱ्यांना पण द्या.
दुसऱ्यांना
दुसऱ्यांना पण द्या.
आज
पण द्या.
<chuckles>
मला सांगा, तुम्ही जर हे केमिकल असतं, याला जर तुम्ही भडीमार केला असता रासायनिकचा, ही मिरची तुम्ही घरी खाल्ली असती का?
हो. नसते का?
हा, आज जेवढे शेतकरी शिमला मिरची करतात ते शिमला मिरची घरी खातात का?
हो. हं, वांगी.
नाही.
का नाहीत खात?
<chuckles>
त्यांना माहिती आहे ना आपण किती फवारणी केलेली.
अहो काय काय गिरायक मला म्हणतात वांगी शिजायला टाकले का इतका वास येतो औषधाचा, खूप वास येत होता.
हो.
हा,
पण तुमच्या वांग्यांचा कधीच असा वास आला नाही.
हे हे खूप महत्वाचं आहे.
हां.
हा, कधीच आला नाही.
हे
भाज्या शिजाय टाकल्या का असा फेस फेस होतो.
बरोबर आहे,
मेथीच्या भाज्या सुद्धा एवढ्या खास लागते नाही.
लागत नाही.
आणि आम तुमची भाजी कशी काय एवढी खास लागते आम्हाला म्हणतात.
हं, हं. हं.
ते सांगायचं ना त्यांना.
भाजी सुद्धा नेली आज, आता भाजी नाही ना, भाजी सुद्धा विचारतात मेथी का नाही टाकली.
हा, बर, मेथी विचारता.
मेथी विचारतात.
हां.
म्हणजे आपले वांगे जर शिजायला टाकले
हम्म.
हां.
तर त्याचा चांगला सुगंध येतो, आणि
हां,
चांगला सुगंध
जर केमिकलचे
चांगला वास.
वास येतो.
असतील तर वास येतो.
लगेच वास येतो
ते वास येतो,
तुम्ही जर तुमची
औषधाचा.
औषधाचा वास येतो.
बघा, हे लय चांगलं मॅडमने सांगितलंय, मेथी जर तुम्ही केमिकलची शिजायला टाकली तर वर फेस होतो पूर्ण, आणि जर
हम्म. औषधाचा वास येतो.
हां.
आपली टाकली तर फेस येत नाही.
फेस होतो पूर्ण. नाही.
येत नाही.
म्हणजे
चवीला चांगले लागते.
चवेला आणि अशी
चवीला चांगलं लागते आणि पूर्ण
चांगले लागते.
सुट्टी होती.
सुट्टी होती.
मोकळे.
हां, सुट्टी आणि ते त्याचं कसं गाळ होतो.
हो हो हो.
थोडा असा चिकट म्हणजे गाळ.
म्हणजे तुम्ही आता घरी जे भाजीपाला विकता घरी खातो आपण, आपल्याला
हा, घरी खातो
हां, घरी खातो.
लगेच ओळखायला येतं ना ते.
लगेच ओळखायचं.
लगेच ओळखू येतं, ओळखू येतं.
बर बर बर. खूप चांगला अनुभव आहे तुमचा. आता इतर शेतकऱ्याला काय सांगाल तुम्ही?
हं, इतर शेतकऱ्यांना आज सांगेन, की हे पण वापरा म्हणजे सुरुवात करा.
असं अशी सुरुवात करा ना,
हा,
नंतर तुम्हीच हां,
अशी पिकवाशी येते ना.
बरोबर आहे,
हा.
तुम्हीच अ, त्याच्यात चमत्कार पाहसाल.
बरोबर आहे.
<chuckles>
आज तुमच्या चेहऱ्यावर एवढा आनंद आहे कारण की तुम्ही आज सगळ्यांना विषमुक्त खाऊ घालताय आणि
हम्म.
हां, बरोबर.
औषधीयुक्त खाऊ घालताय.
औषध.
औषध हा.
आज मला सांगा, तुम्ही जर कोणाला विष खाऊ घालताय तर आ- तुम्हाला वाटतं आपलं चांगलं होईल?
हं. नाही.
नाही होणार,
हा,
<chuckles> नाही
नाही होणार, नाही
आपण जर वाईट केलं,
त्याच्यात कसं आहे कसं आहे सर बघा ना, एक आता रोगार आज त्याने मावा पण मरत नाही,
होणार, नाही होणार.
हो बरोबर आहे,
रोगार सारखं घेतलं. पण जर अर्धी बाटली माणसाने पिली तर मरू शकतो चार पाच तासात, दोन तासात.
मरू शकतो ना. बरोबर आहे,
हां, पण तेच औषध जर आपण मालावर मारलं, ते आपण जसं काय बोळ्या-बोळ्यानी खातोय.
बरोबर. तेच खातोय खातोय बरोबर आहे.
हां, म्हणजे थोडं-थोडं खातोय.
खातोय, त्याच्यामुळे त्रास होतो
बरोबर
हां, त्याच्यामुळे
आपल्याला,
होय.
त्रास होतात.
किडण्या बिडण्याला त्रास
किडन्यांना त्रास
नाही, आज
होतोय. मग
होतो, मणके, सांधे.
अहो लहान लहान मुलांना एवढे मोठे मोठे आजार होतात, त्याच्या मागचं कारणच हे
मग कारण येते
त्या
आणि ते लोकांना कळायला पाहिजे.
कळत नाही त्यांना, कळत नाही,
कळायला पाहिजे.
मग हे कळणं गरजेचं आहे. आणि आज तुम्ही
कळत नाही. कारण गिरायक माझ्याकडे येतात भाजीला घ्यायला, ते सुद्धा म्हणतात तुमचा सगळा भाजीपाला खूप आम्हाला आवडतो,
हं. बर,
हं.
चांगला असतो, काही असू द्या, कोणताही
काही असू द्या,
काही पण असो.
आनंदाने घेतात ते.
भाजीपाला असू द्या, आनंदाने घेतात,
हां.
बरं बरं, खूप महत्वाचं आहे.
खूप आनंदाने.
आज
आता एवढे दहा पंधरा कॅरेट आम्ही हातावर संपतो, सारखं गिरायक चालू असतं.
सारखं.
नाही, आता आपल्या भागामध्ये पूर्ण तरकारी केलं जातं, बरोबर आहे.
हो, तरकारी.
तर एकंदरीत अं, जे शेतकरी भाजीपाला करतात त्यांना तुम्ही काय सांगाल?
अ, जे तरकारी म्हणजे आज काय काय झालं, शेती कमी-कमी होत चालली.
हं.
पण अ, आपलं आप खाणाऱ्यांची संख्या वाढत चालली.
हो
तर मग अ, तरकारीमध्ये जेवढे शेतकरी आहे ना, त्यांना असा सल्ला देईन की आपण थोडं-थोडं पिकवा.
हो,
पण हे पिकवताना आपण चांगलं, जेणेकरून ग्राहकाला चांगलं खाऊ घाला.
बरोबर आहे.
याच्यामुळं आपण हे S C T वैदिक किंवा मग अ, आपले दु जे काही म्हणजे जैविक शेती असेल, वैदिक शेती पूर्ण ती करा.
उत्पादन आहे वैदिक शेती पूर्ण. हो,
ते जेणेकरून याच्यावरती काही रोगराई येणार नाही.
येणार नाही. आणि जे आपण शेतकऱ्याला इतर ग्राहकांना खाऊ घालतोय ते पण एक चांगल्या क्वालिटीचं आणि औषधयुक्त खाऊ घालू,
हां, खाऊ घालतोय.
चांगल्या क्वालिटी,
औषध हां. म्हणजे त्यांचं पण आरोग्य चांगलं राहील.
चांगलं राहील.
आरोग्य चांगलं राहावं त्यांचं पण,
हां.
बरोबर आहे. आज तुमच्या चेहऱ्यावर
याच्यापासून धोकादायक नको दुसऱ्याला, याच्यापासून किडनी बिडनी त्याच्यावर होतो.
हं, हां. याचा परिणाम किडनी, आपले सांधे, थोडं पोट दुखतं,
बरोबर आहे.
हा मग
हे ते म्हणजे फार
म्हणजे आज जे कॅन्सरचं प्रमाण आहे आपण बघतो की
हो.
हा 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 याच्यातूनच
ते कशातून आलंय, ह्याच्यातून आलंय. एवढ्या फवारण्या करतो आपण, तेच
याच्यातूनच चाललंय. हो, फवारणी
याच्यातून
खातो अन्न,
हां.
एवढ्या फवारण्या करतो.
बरोबर आहे.
हं.
तर आज तुमच्या चेहऱ्यावर कुठेतरी समाधान आहे की तुम्ही
समाधान आहे.
हम्म.
ग्राहकांना जे देताय ते विषमुक्त देताय आणि औषधयुक्त देताय,
हां, विषमुक्त हां.
हो
बरोबर आहे.
आम्ही म्हणजे असं पाऊस पडायला लागला ना, आम्ही चिंता नाही करत माल वाया जाईन किंवा काय.
बरोबर आहे,
याचं म्हणजे काही होतच नाही त्याला, म्हणजे जास्त नुकसान नाही होत आपलं थोडक्यात पावसाने वगैरे.
हं. बरोबर आहे. हो,
त्याच्यामुळे आम्ही म्हणजे समाधानी म्हणजे एवढं.
हा,
म्हणजे आता थंडी चालू होईल ना, मग थंडी चालू होण्यासाठी आता याला आपण खतं भरली, मग अजून झाड स्ट्रॉंग झालं का थंडीला ते जसं काही प्रतिकार करू शकतो.
बरोबर आहे. बरोबर आहे. आपला माल चांगलाच राहतो ना,
चालूच राहत, चांगला राहत.
हो, चांगलाच राहतो.
बरोबर आहे. कसं राहतं आता, तर मग थंडी पडली, थंडी पडल्यामुळे काय होतं, झाडाची जी ऊर्जा आहे जी फुलं लागण्यासाठी किंवा फळं लागण्यासाठी, साईज होण्यासाठी वापरली जाणार होती,
हो. हां.
हम्म.
ती आज कुठे वापरली जाते?
हां, वापरलं.
त्या थंडीपासून बचाव करण्याकरिता.
बचाव करण्यासाठी.
बचाव करण्यासाठी.
मग आपण काय केलं पाहिजे, थंडीत थोडा बेसल डोस जास्त दिला पाहिजे,
जास्त दिला पाहिजे.
हम्म.
जेणेकरून तो बचाव तिकडं करून उरलेली एनर्जी कुठं जाईल, तुमच्या फळं फुलांना जाईल.
फळा
फळ हां, फळ फुलं.
ते शेतकऱ्यांना गणित
फळा फुलांना
आता मिरचीचं एक वैशिष्ट्य असते का, थंडी लागायला सुरुवात झाली की मग त्याच्यावर मकडा, ते पानं आकसतात, ते व्हायरस वगैरे जास्त प्रमाणात येतो.
समजून घेऊन केलं पाहिजे. बरोबर आहे. हो हो हो,
पण थंडीतही बाजार तसा राहतो, म्हणजे थंडी गेल्यावरती पण
बरोबर आहे. मिरची राहतच नाही ना बाजारामध्ये.
राहतच नाही.
मिरची राहत नाही बाजारात.
हा,
मग त्यासाठी आपण आधीच उपाययोजना
करा करा बेसल डोस जरा एस एस एम एच याला वापरा, पूर्ण
हं.
हं.
शिलाजीत करा, चांगलं बेसल डोस भरा ना, आणखीन मिरची काढा.
हां.
मी तर म्हणतो जोपर्यंत तुम्ही थकाल पण प्लॉट नाही थकणार.
हां. नाही थकणार.
हा
<chuckles>
नाही आता भरपूर आल्यात मिरच्या त्याला,
हा,
कारण ना दुसरा बार चालू आहे आपला हे.
भरपूर आल्या चांगल्या.
बरोबर आहे.
हं.
चालेल, शेतकऱ्याला मार्गदर्शन जर काही लागलं तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हां, अ, माझं नाव तुषार प्रकाश केदार, राहणार वारवाडी ठाकरवाडी कडाडमाळा. माझा मोबाईल नंबर आहे बहात्तर एकोणपन्नास चव्वेचाळीस नऊ चव्वेचाळीस नऊ.
चालेल, धन्यवाद सर.
हां.